आज आमचे नेते आदरणीय सत्यजित बंटी पाटील साहेब, तसेच माजी आमदार ऋतुराजदादा, तसेच श्रीमान छत्रपती शाहू महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आज काँग्रेस पक्षाकडून अधिकृतरित्या उमेदवारी या ठिकाणी आज मला मिळालेली आहे. आणि आज काँग्रेस पक्षाकडून पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून आज मी माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर आज माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण कोणत्याही एक आव्हान फक्त उमेदवारी अर्ज भरण्यासाठी केलं होतं, पण इतक्या उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन मग आमचा युवा वर्ग असेल, सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वच लोकांनी या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन लोकांच्यामध्ये बघितला तुम्ही तर स किती आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तर आज आपण या पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून आज उमेदवारीचा अर्ज भरतोय आणि पुढील वाटचालीस या ठिकाणी आमची या ठिकाणी सुरुवात होते. तर माझी तमाम सर्व पाचगावमधील असतील, उजळा मोरेवाडी असेल, उजळावाडी असेल आणि तामगाव असेल, आज या सर्वच गावातील सरपंच असतील, त्या ठिकाणी उपसरपंच असतील, त्यांचे ग्रामपंचायतचे सदस्य असतील, आज सर्वच या ठिकाणी ते उपस्थित आहेत. तर या सर्वांच्या साक्षीने आणि या चारी गावातील सर्व नागरिकांच्या साक्षीने आशीर्वादाने आज मी माझा उमेदवारीचा अर्ज या ठिकाणी भरत आहे. आज तुम्ही बघायला गेला तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आज जवळजवळ आठ ते नऊ वर्षांनी ही जिल्हा परिषदेची इलेक्शन होत आहे. तर आज तिथं जिल्हा परिषदेचे लोकप्रतिनिधी आठ ते नऊ वर्ष झालं त्या ठिकाणी आज जिल्हा परिषदेवर नाही आहेत, पण प्रशासक त्या ठिकाणी ते कारभार सांभाळत होतं. तर आज असे अनेक प्रश्न जे आपल्या नागरिकांचे जे होते ते पोचवण्याचं काम जिल्हा परिषदेमध्ये करत होते लोकप्रतिनिधी, ते आज त्या ठिकाणी त्याचा खंड पडला होता. पण आता इथून पुढच्या काळामध्ये आमचं जे विजन असणार आहे त्या जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व महिलांच्या संदर्भातील असतील, युवकांच्या संदर्भातील असतील, ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भातील असतील, दिव्यांग लोकांच्या संदर्भातील असतील, तर प्रत्येकाच्या प्रश्न या ठिकाणी आणि त्यांच्या प्रत्येकाच्या समस्यांचे सोडवण्याचं काम ह्या जिल्हा परिषदेच्या येत्या होऊघातल्या जिल्हा परिषद इलेक्शनमधून आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेचं विजन घेऊन या लोकांसमोर जाणार आहे.